सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 225 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळ झाली आणि सकाळी सकाळी तन्वी अर्जुनच्या मिठीत होती आणि खूप लाजत होती आणि त्याच्या हातात हात घालून बोटात बोटं गुंफून म्हणाली, अर्जुन बेबी, काय होईल यावेळी आपल्याला? मग अर्जुन म्हणाला, cute and sweet sweet angel. Tanvi म्हणाली, नक्की ना अर्जुन? तसं झालं तर आर्यनची इच्छा पूर्ण होईल आणि त्याला बहीण मिळेल. आणि अर्जुन म्हणाला, मग तरी तो स्वीटीचा पिच्छा सोडेल आणि तिला छळणार नाही. बिचारी स्वीटी, आर्यन तिचे किती हाल करून सोडतो. ती सुद्धा त्याच्यावर चिडते, पण त्याच्यासाठी झुरत असते. तन्वी हसली आणि म्हणाली, बघ ना रे, काल त्यानं चक्क तिला कोंडून ठेवली. असं करतात का? अर्जुन म्हणाला, तनू, आपण त्यांच्यामध्ये पडायचं नाही. लहान आहेत आणि याच त्यांच्या छोट्या छोट्या स्वीट मेमरीज आहेत. त्यांना एन्जॉय करू दे, आपण फक्त लक्ष ठेवायचं. तन्वी म्हणाली, हो ना, दोघेही खूप भांडतात, पण दोघांनाही एकमेकांशिवाय करमत तर नाहीच. एकमेकांच्या विशेषशिवाय बर्थडे साजरा होत नाही त्यांचा आणि एकमेकांना पहिला रंग लावल्याशिवाय रंगपंचमी साजरी होत नाही. मागच्या रंगपंचमीला आठवते ना आर्यननं काय केलं होतं? अर्जुन हसून म्हणाला, चांगलंच आठवते, तिला टॉप टू बॉटम रंगानं न्हावून घातली होती. स्वीटीला काही कळत नव्हतं, पण यावर्षी तिला चांगलंच कळतंय आर्यनची बदमाशगिरी. मग तन्वीनं घड्याळात पाहिलं आणि म्हणाली, अर्जुन उठ ना बेबी, बघ किती वाजले, ऑफिसला जायचं ना? अर्जुन म्हणाला, हॅलो मिसेस अर्जुन, आता ऑफिस विसरा, आता घरीच आराम करायचा. तन्वी म्हणाली, अर्जुन आणि ते प्रोजेक्ट? अर्जुन म्हणाला, तुमचा नवरा आहे मॅडम, त्याला थोडं थोडं ऑफिस चालवता येतं, सो you don't वरी. आता ती थोडी हसली आणि अर्जुन म्हणाला, बेबी उठू वाटत नाही, किती दिवसांनी असं रिलॅक्स फील करतोय तुझ्या मिठीत. आणि आता एकीकडे खुशी तर आहेच की बाळ येणार आहे, पण दुसरीकडे नर्वस आहे मी, कारण आता पुन्हा तुझ्यापासून काही महिने दूर राहावं लागेल मला. तन्वी हसली आणि म्हणाली, अर्जुन सर, आता दुसरं बेबी येतंय आणि तुम्ही म्हातारे व्हायला लागलात, थोडासा रोमॅन्स कमी करा. अर्जुन म्हणाला, तनू कोण म्हातारा? मी नाही म्हातारा, तुझा भाऊ म्हातारा असेल. तन्वी हसली आणि म्हणाली, मग हे काय आहे अर्जुन सर? असं म्हणून तिने त्याच्या कानाच्या मागचा एक पांढरा केस त्याला दाखवला. तसा अर्जुन खूप दचकून उठला आणि आरशात जाऊन बघू लागला आणि म्हणाला, ओ नो, हे कधी झालं तनू? पांढरे केस, बाप रे, आता कंट्रोल नाही होणार, आता एक पांढरा झाला की जास्त होतील. आता तन्वी हसली आणि म्हणाली, अर्जुन it's natural baby, आता तुला 35 वर्ष होऊन गेली. अर्जुन म्हणाला, तनू तुलाही त्याच्या जवळपास झालीत ना, मग तुझा एक पण केस पांढरा कसा नाही?
तन्वी स्वतःवर भाव खात म्हणाली, I am lucky girl. Arjun तिच्या जवळ आला आणि म्हणाला, ओके लकी गर्ल, पण मीही लकी आहे की माझी बेबी अजूनही तरुण आहे. पण केस पांढरे झाले म्हणून काय झालं बेबी, बुड्ढा तो जवान आहे ना. आता तन्वी खूप हसली. इतक्यात आर्यनचा फोन आला आणि तो म्हणाला, मम्मा कुठे आहात तुम्ही, कधी येणार आहात? मला आपल्या घरी जायचं आहे, माझ्या माझ्या रूममध्ये. आता आत्तूच्या रूममध्ये मला जागा पुरत नाही आणि मला प्रायव्हसी भेटत नाही. तन्वी अर्जुन हसले आणि म्हणाले, झाले याचे नखरे सुरू आत्तापासूनच. मग दोघेही उठले आणि घरी गेले. तन्वीने ही गुड न्यूज रियाला सांगितली, कुणालला सुद्धा सांगितली. ते ऐकून दोघेही खूप खुश झाले आणि तन्वीने ही गुड न्यूज अस्मिताला सुद्धा फोन करून सांगितली. अस्मिता तन्वीसाठी खूप खुश झाली. अस्मिताला विवेक म्हणाला, अस्मिता खूप खुश दिसतेस, काय झालं? अस्मिता म्हणाली, अरे तन्वीचा फोन होता, ती प्रेग्नंट आहे पुन्हा एकदा. बन्सल म्हणाला, wow, that's great news, mister अर्जुनचं congratulation केलं पाहिजे. अस्मिता म्हणाली, हो नक्कीच. मग विवेक तिच्या जवळ आला आणि म्हणाला, अस्मिता आपण खूप लकी आहोत. ती म्हणाली, का? विवेक म्हणाला, कारण आपण एकाच दगडात दोन पक्षी मारणार आहोत. तसं मला काहीही चालेल, दोन मुलं किंवा दोन्ही मुली, तरीही एक मुलगा आणि एक मुलगी झाली ना तर खूप बेस्ट होईल बघ. आणि इतक्यात शनायाचा त्याला फोन आला आणि विवेकने खूप वाईट तोंड केलं. तरीही त्यानं फोन घेतला आणि शनाया म्हणाली, विवेक प्रॉपर्टीचं डॉक्युमेंट तयार झालीत का? तू प्रयत्न तरी करतोस ना? विवेक म्हणाला, शनाया रशियामधला बंगलो तुझ्या नावावर करायचा आहे, काही खायचं काम आहे का? शनाया म्हणाली, मग अस्मिताच्या नावावर कसा केला होतास पटकन? विवेक म्हणाला, शनाया ती माझी बायको आहे, दोघांचंही नाव एकच आहे म्हणून पटकन झालं. आणि तुला जास्तच घाई असेल तर तुझं तू करून घे सगळे डॉक्युमेंट तयार. आणि आता शनाया म्हणाली, ए नाही विवेक, तू काय असेल ते मला सगळं करून दे, पण लवकर कर. आता फक्त तुझ्या हातात 8 दिवस राहिले आहेत. विवेक म्हणाला, ठीक आहे. मग शनाया म्हणाली, मला पैसे ट्रान्सफर कर, मला आता तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी वगैरे करावी लागेल. आणि त्यानं ओके म्हणून चिडून फोन ठेवला. अस्मितानं त्याचा हात हातात घेतला आणि त्याला नजरेनंच शांत राहण्याचा इशारा दिला. विवेक म्हणाला, हे शनाया प्रकरण कधी संपणार आहे कुणास ठाऊक. माझ्या आयुष्यातला सगळ्यात कठीण आणि वाईट काळ आहे हा. अस्मिता म्हणाली, विवेक शांत हो, होईल सगळं ठीक. आणि तुला एक गुड न्यूज सांगू, बाबांची तब्येत आता ठीक आहे. आईचा फोन आला होता.
विवेक म्हणाला, खरंच अस्मिता, तू त्यांना इथे का बोलवत नाहीस आपल्यासोबत? अस्मिता म्हणाली, विवेक, ते त्यांच्या जावयाच्या घरी येणार नाहीत. फार स्वाभिमानी आहेत ते आणि त्यांना अजूनही माहीत नाही की त्यांचा खर्च त्यांचा जावई करतोय. त्यांना असं वाटतं की मीच खर्च करते. विवेक म्हणाला, ते त्यांच्या जावयाच्या घरी येणार नाहीत, पण त्यांच्या मुलाच्या घरी तरी येतील ना? मी आईबाबांशी बोलणार आहे आता आणि त्यांना इथेच घेऊन येतो कायमचं. आणि हे ऐकून अस्मिताचे डोळे पाण्यानं भरून आले आणि तिने विवेकला घट्ट मिठी मारली. आता अर्जुन ऑफिसमध्ये आला आणि अतुलला म्हणाला, अतुल, मिठाई वाट अख्ख्या ऑफिसमध्ये. अतुल म्हणाला, का सर, काय झालं? बर्थडे तर कालच झाला आर्यनचा, मग आज मिठाई कशासाठी? अर्जुन म्हणाला, अतुल, तुझं पुन्हा एकदा प्रमोशन झालं आणि माझंसुद्धा. अतुलला काहीच कळलं नाही. तो म्हणाला, सर, आता माझं अजून प्रमोशन करून तुम्ही मला तुमच्या खुर्चीत बसवणार आहे का? अर्जुन म्हणाला, डफर, तुझं अंकल म्हणून प्रमोशन झालं. प्लॅनिंग सुपर होतं यार तुझं, एकदम सक्सेस झालं. I am win, मी जिंकलो. Tanu is pregnant. Oh my God, असं म्हणून अतुलने डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, Arjun sir, you are very fast. एका रात्रीत गुड न्यूजसुद्धा आणली. अर्जुन म्हणाला, सगळा त्या रूमचा. अतुल, काय असतं रे ते? अतुल म्हणाला, पायगुण असतो सर. अर्जुन म्हणाला, येस, that is that. सगळ्या त्या रूमचा पायगुण आहे बघ. अतुल म्हणाला, सर, त्या रूमला पाय कुठे असतात? अर्जुनने त्याचा कान पकडला आणि म्हणाला, आता हे तू मला नको शिकवू डफर. अतुल मग हसून म्हणाला, sir, I am very happy for you. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. अब तो मिठाई तो बनती है. पण सर, गुड न्यूज सांगू का सगळ्यांना मिठाईसोबत? अर्जुन म्हणाला, ऑफकोर्स सांग. आणि आता इथून पुढे तन्वी मॅडम ऑफिसला येणार नाहीत. आता मॅडम पुन्हा 2 वर्षाचा तरी ब्रेक घेतील. अतुल म्हणाला, ओके सर, आत्ता वाटतो सगळ्यांना मिठाई. असं म्हणून अख्ख्या स्टाफमध्ये त्यानं मिठाई वाटली. सगळ्यांना गुड न्यूजसुद्धा सांगितली आणि सगळे खुश झाले अर्जुन आणि तन्वीसाठी. अर्जुन म्हणाला, अतुल, तू माझ्यासाठी इतका खुश आहेस, मग तुझं काय प्लॅनिंग आहे? तुला नको दुसरं बेबी? अतुल म्हणाला, नो सर, आम्हाला फक्त एकच बास. अर्जुन म्हणाला, तू सुद्धा त्या कुणालसारखाच का आहेस रे? त्यालासुद्धा आता नकोय दुसरं बेबी. अतुल म्हणाला, कारण मुलगी असते ना सर, ती मुलीचं सुद्धा प्रेम देते आणि मुलाचं सुद्धा. मुलाचं नसतं ना तसं. तुम्हाला पहिला मुलगा होता म्हणून तुम्हाला मुलगी हवी होती, म्हणून तुम्ही चान्स घेतला, राईट? अर्जुन म्हणाला, यस राईट, पण मुलगी झाली तर ठीक, नाहीतर मग आहेच आणखीन विस्तार करावा लागणार कंपन्यांचा. अतुल हसून म्हणाला, करा करा, इकडे कुटुंबाचा विस्तार करा, तिकडे कंपन्यांचा विस्तार करा.
आणि अख्ख्या जगभर देसाईंचंच साम्राज्य असू द्या. आणि दोघे खूप हसायला लागले. मग विवेकने सुद्धा अर्जुनला फोन केला आणि त्याचं कॉंग्रॅच्युलेशन केलं. आणि अर्जुन म्हणाला, thanks, but mister विवेक, आता बहुतेक आपल्या दोघांनाच हे प्रोजेक्ट लीड करावं लागेल. मिसेस देसाई आता आराम करतील. आणि विवेक हसून म्हणाला, नो प्रॉब्लेम, काहीच हरकत नाही, पण मिसेस देसाईंना काळजी घ्यायला सांगा. अर्जुन म्हणाला, येस, thank you. मग विवेक हळूच म्हणाला, मिस्टर अर्जुन, शनाया सतत फोन करते, तिने दिलेली मुदत आता संपत आलेली आहे, मी काय करू? अर्जुन म्हणाला, आपली माणसं तिच्यावर पाळत ठेवून आहेत, ती कुठे ना कुठेतरी चूक करेलच, जस्ट वेट अँड वॉच. मग आज रात्री विवेक आणि अस्मिता पुन्हा झोपले होते आणि अचानक विवेकला अर्जुनचा फोन आला आणि अर्जुनने जे काही सांगितलं ते ऐकून विवेक सिरियस होऊन म्हणाला, ओके, thank you. अस्मिता जागी झाली आणि म्हणाली, काय झालं विवेक, तू इतका सिरियस का झालास? विवेकनं तिला पुन्हा मिठीत घेतली आणि म्हणाला, काही नाही, तू झोप. मग अस्मिता झोपली आणि विवेक पहाटे पहाटे उठला. अस्मिताकडं पाहिलं तर ती गाढ झोपली होती. त्याने तिच्या कपाळावर किस केला आणि हळूच उठून बाहेर गेला. गाडी स्टार्ट केली आणि तो कुठेतरी निघाला. आता त्याची गाडी आपोआप त्याला हव्या त्या रस्त्याने वळत होती, जणू त्या गाडीला तो रस्ता खूपच माहीत असल्यासारखा. आणि एका बिल्डिंगखाली ती गाडी येऊन थांबली. विवेकनं खाली उतरून सकाळच्या 6 वाजताच शनायाच्या फ्लॅटची बेल वाजवली. बराच वेळ झालं कोणीच दरवाजा उघडला नाही. पुन्हा विवेकनं बेल वाजवली आणि खिशात हात घालून वाट बघत बसला दरवाजा उघडायची. इतक्यात दरवाजा उघडला. रॉकीने डोळे चोळतच दुधाचं पातेलं पुढं केलं आणि जांभई द्यायला लागला. तो झोपेतच होता अजून. विवेकने त्याला पायापासून डोक्यापर्यंत न्याहाळला आणि त्याला निरखून पाहिलं. तो फक्त टॉवेलवर होता, उघडाच. आणि आता विवेकने पुन्हा एकदा बेल वाजवली. तसा रॉकीने डोळे उघडले आणि समोर विवेकला पाहून त्याच्या हातातून पातेलं खाली पडलं आणि मोठा आवाज झाला. इतक्या सकाळच्या फ्रेश वातावरणात सुद्धा रॉकीला दरदरून घाम फुटला. आता विवेकने त्याच्याकडे एक रागातच तुच्छतेचा कटाक्ष टाकला आणि त्याच्या अंगावरून तो तसाच आत निघून गेला शनायाच्या बेडरूममध्ये. त्यानं त्याची एक नजर अख्ख्या बेडवरून फिरवली तर शनायाचे आणि रॉकीचे कपडे इकडे तिकडे विस्कटलेले दिसले. आणि शनाया झोपेतच म्हणाली, काय झालं रॉकी, दूधवाला आला ना, त्याच्याकडून एक्स्ट्रा दूध घे, त्याला म्हणावं पैशाची काळजी करू नकोस, आता आपल्या हातात खूप मोठं ATM लागलं आहे. आता पाठीमागून रॉकीसुद्धा तिथे आला आणि त्यानं अंडरवेअर, पॅन्ट, बनियन घालून तयार झाला.
शनायाचे कपडे मात्र तिथेच होते आणि ती तशीच ब्लँकेट अंगावर घेऊन पडली होती उघडीच. तू बोलत का नाहीस रॉकी, असं म्हणून तिने डोळे उघडले आणि समोर विवेकला बघून ती चट्ट दिशी उठून बसली. आता विवेक हाताची घडी घालून तिच्याकडे रोखून बघत होता. तशी शनाया घाबरून चट्ट दिशी उठली आणि तिने पटकन ब्लँकेट अंगाभोवती गुंडाळून घेतलं आणि आता तिला कळेच ना की आता काय बोलावं. विवेक म्हणाला, शनाया तू गरोदर आहेस बरोबर? माझ्या बाळाची आई होणार आहेस हो ना? मग हा कोण आहे ग? शनाया म्हणाली, विवेक अरे तो माझ्या आईकडून निरोप घेऊन आला होता आणि मुंबईत त्याला राहायला जागा नव्हती ना, म्हणून मग मी त्याला. आणि विवेक तिला थांबवत म्हणाला, म्हणून तू त्याला बेडरूममध्ये घेतला आणि रात्रभर बेड शेअर केला, राईट? शनाया आता गप्प बसली आणि विवेक शांततेत म्हणाला, शनाया आता बास, तुझा खेळ खल्लास. खूप त्रास दिलास तू मला आणि खूप सहन केलं मी तुला. आता तुझा अवतार संपला. हे माझं बाळ नाही, हे बाळ तुझं आणि तुझ्या या बॉयफ्रेंडचं आहे. मी बरोबर बोलतोय ना? असं म्हणून रॉकीकडे विवेकनं पाहिलं आणि रिपोर्ट बदलून मला फसवलं. माझ्याकडे प्रॉपर्टीची मागणी करण्यात आली. अस्मिताच्या पोटातल्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केला तू. आता मोजता येणार नाही इतके तुझे गुन्हे झालेले आहेत. आता तुला माफी नाही. मला तुझ्यावर डाऊट होताच आणि 101% खात्री होती की हे बाळ माझं नाही. तू नक्कीच कोणाचं तरी पाप माझ्या माथी मारत होतीस, म्हणून तुझ्या घरावर माणसं ठेवली होती आम्ही लक्ष ठेवायला. आणि रात्री बरोबर रॉकी तुझ्या रूममध्ये आला आणि आता सकाळी येऊनच मला तुम्हा दोघांना रेड हँड कॅच करायचं होतं, असं विवेक म्हणाला. इतक्यात दरवाजावर पुन्हा टकटक वाजली. तशी शनाया आणि रॉकी घाबरले आणि विवेक म्हणाला, घाबरू नकोस, तुला रशियाला घेऊन जायला आलेत. तुला त्या बंगल्यात राहायचंय ना? पोलीस आलेत. तसे आता रॉकी आणि शनाया खूप घाबरले आणि रॉकी म्हणाला, प्लीज यात माझा काहीच दोष नाही, मी फक्त हिच्या सांगण्यावरून ते रिपोर्ट बदलले. विवेक म्हणाला, ते सगळं पोलिसांना जाऊन सांगायचं, मला नाही. आणि तुला अशीच जायची इच्छा आहे का पोलीस स्टेशनला? का कपडे घालणार आहेस? तशी आता तुझी इज्जत गेलेलीच आहे, काही उरली सुरली असेल तर ती झाक, असं शनायाला म्हणून विवेक बाहेर गेला. आता शनाया कपडे घालून बाहेर आली.
आणि लेडी कॉन्स्टेबलने तिच्या हातात बेड्या ठोकल्या आणि शनाया विवेककडे बघत बघतच पोलिसांसोबत निघाली. विवेक म्हणाला, एक मिनिट, फ्लॅटच्या चाव्या दे. तुझी इतकीही लायकी नाही की मी हा फडतूस फ्लॅटसुद्धा तुझ्याकडे ठेवावा. शनायानं गुपचूप चाव्या काढून दिल्या. तिला पोलीस घेऊन गेले आणि विवेकने फ्लॅटला कुलूप लावलं. मग त्यानं गाडीत बसून एक दीर्घ निश्वास सोडला. आता त्याला खूप मोकळं मोकळं वाटत होतं. त्यानं अर्जुनला फोन केला आणि म्हणाला, thank you mister Arjun, you are great, such a simply great. मग तो घरी आला तर अस्मिता उठून बसली होती. तिने पाहिलं तर विवेक कुठेच नव्हता. इतक्या सकाळी सकाळी पहाटे हा गेला कुठे हे तिला समजत नव्हतं. आणि त्याला पाहून ती म्हणाली, विवेक तू कुठे गेला होता? मला किती काळजी वाटत होती. आता विवेकनं हसूनच तिला मिठीत उचलली आणि बाथरूममध्ये घेऊन गेला. ती चकित झाली आणि म्हणाली, अरे काही सांगशील की नाही विवेक? पण विवेकनं आता तिचं काहीच नाही ऐकून घेतलं. तिच्या तोंडावर बोट ठेवलं आणि म्हणाला, अस्मिता नको ना बोलू. आणि ती गप्प बसली. त्याच्या एकंदरीत वागण्यावरून कळत होतं की तो खुश आहे आणि मागच्या कितीतरी दिवसातून तो आज हसत होता. मग विवेक आणि अस्मितानं एकत्रच बाथटबमध्ये बसून आंघोळ केली आणि दोघे नाश्ता करायला बसल्यावर विवेकनं अस्मिताला सगळं सांगितलं आणि म्हणाला, अस्मिता, फायनली शनाया आपल्या आयुष्यातून गेली. आणि अस्मितासुद्धा खूप खुश झाली आणि म्हणाली, बघितलं, तुला म्हणाले होते ना तन्वी आणि मिस्टर देसाई खूप ग्रेट आहेत. अस्मितानं लगेच फोन करून तन्वीचेही आभार मानले. मग पुन्हा संध्याकाळी अतुलने नेहाला ही गुड न्यूज सांगितली की तन्वी मॅडम प्रेग्नेंट आहेत. आणि नेहा खुश झाली आणि म्हणाली, वाव, खरंच खूप मस्त न्यूज आहे. आणि ती खूप लाडात येऊन म्हणाली, अतुल. अतुल म्हणाला, काय झालं? आता ती अतुलच्या खांद्यावर डोकं ठेवून पुन्हा लाडात येऊन म्हणाली, अतुल. आणि अतुल म्हणाला, नेहा तुला काही होतंय की काय? नेहा म्हणाली, हो अतुल, मला काही होत नाही, पण मला काहीतरी हवंय. अतुल म्हणाला, नेहा तू खूपच लाडाला आलेली दिसतेस. तुला एखादा दागिना हवाय की साडी हवी आहे की किचनमध्ये नवीन डिनर सेट हवाय? आता नेहा त्याचा हात झटकत म्हणाली, हे सगळं हवं असतं तर इतकी लाडात आले असते का मी? तुला विचारलं पण नसतं घेताना. पण आता जे हवंय ते फक्त तूच देऊ शकतोस. अतुल कसनुसं तोंड करत म्हणाला, अच्छा, म्हणजे माझ्याशिवाय ते काम होऊ शकत नाही का? म्हणून इतकी मस्का मारतेस मला? नेहा म्हणाली, हो ना, नाहीतर मी सरळ तुझं ATM घेते आणि ATMमधून पैसे आणून खरेदी करत असते. मग अतुल म्हणाला, मग आता असं काय आहे जे तू मला इतकं विचारतेस? आणि नेहा ओंजळीत तोंड लपवत म्हणाली, अतुल मला पुन्हा आई व्हायचंय.
आणि हे ऐकून अतुल उडालाच आणि मोठे डोळे करून म्हणाला, नेहा हे तू काय बोलतेस? नेहा लाजत म्हणाली, अतुल तुला कळलंय ना मी काय बोलते, मग पुन्हा कशाला विचारतोस? अतुल म्हणाला, नेहा मी ऐकलंय पण मला पुन्हा एकदा ऐकायचंय. नेहा पुन्हा लाजत म्हणाली, अतुल मला आई व्हायचंय. अतुल म्हणाला, हे तर माझ्यासाठी सरप्राईज आहे, तू तयार आहेस ना? नेहा लाजत म्हणाली, हो. आता चल ना झोपायला तू, असं म्हणून ती त्याला बेडवर नेऊ लागली. आणि अतुल हात झटकत म्हणाला, नेहाजी हे घ्या ATM, आणि जसे पैसे काढून आणते ना तसं बाळपण घेऊन ये ATMमधून, आता कशाला मला लाडीगोडी लावतेस? आणि नेहा म्हणाली, अतुल काय बोलतोस तू, बाळ असं ATMमधून आणतात का? अतुल म्हणाला, आणत नाहीत मला माहीत आहे, पण मला फक्त एकच मुलगी बास. आणि नेहा म्हणाली, अतुल प्लीज असं नको ना करू. अतुल म्हणाला, नेहा अगं किती खर्च वाढलेत, महागाई किती वाढलेली आहे, अशा वेळी दोन दोन मुलं कशी सांभाळायची? त्यात तुझा खर्च, दागिने, कपडे, शॉपिंग, बाप रे, इतकं सगळं मला एकट्याला मॅनेज होणार नाही. नेहा म्हणाली, अतुल मी करीन ना मॅनेज, मी माझी शॉपिंग कमी करते, पण असू दे ना आणखीन एक बाळ. अतुल म्हणाला, हे सगळं तू आत्ता बोलतेस पण नंतर पुन्हा पलटशील. ती म्हणाली, नाही बदलणार अतुल, प्रॉमिस. अतुल म्हणाला, घे माझी शपथ. आणि ती म्हणाली, अतुल तुझी शपथ, मी शॉपिंग कमी करेल. आणि हे ऐकून तर अतुल शॉक झाला. त्याचं हार्ट फेल व्हायची वेळ आली होती. शॉपिंग जिचा जीव की प्राण आहे ती चक्क शॉपिंग करणार नाही अशी शपथ घेत होती. आणि मग अतुल म्हणाला, तू कधी ठरवलंस हे, मला नाही विचारलं? आणि नेहा म्हणाली, त्यात तुला काय विचारायचं, माझं माझं ठरलं. मग अतुल म्हणाला, ठीक आहे, नाही ना मला विचारायचं, मग तुझं तू बघ आणि एकटीच बाळ आणून दाखव, असं म्हणून तो झोपला. आणि नेहाने पुन्हा त्याला पाठीमागून मिठी मारली. अतुलनं डोळे मिटून घेतले. आणि खरं तर आज खूप मज्जा येत होती त्याला. हे खरं तर पहिल्यांदाच घडत होतं लग्न झाल्यापासून की ती त्याच्या मागे लागली आहे. आणि त्यानं अर्जुन सरांची आयडिया वापरायचं ठरवलं आणि म्हणाला, नेहा माझे पाय खूप दुखतात खुर्चीत बसून बसून आणि मला झोप आली आहे. तशी नेहा उठली आणि त्याचे पाय चेपायला लागली. आणि आता तर अतुलचे हातपाय थंड पडायची वेळ आली होती. आणि तो तिला सांगत होता, इकडे इकडे, डावीकडे, उजवा पाय, पायाची बोटं पण दाब, आता थोडं हात चेप, नेहा थोडं डोकं दाब ना आणि थोडी पाठ पण रगडून दे, असं म्हणून अतुलने तिच्याकडून चांगली सेवा करून घेतली. आणि नेहासुद्धा तो सांगेल तसं करत होती. एरवी डोकं दाब म्हणालो असतो तर तिने गळा दाबला असता माझा, पण आता जाम मजा येते असं म्हणून अतुल खुश झाला होता. आणि मग आता नेहा म्हणाली, अतुल आता तरी सांग ना, तू तयार आहेस का? आणि अतुल म्हणाला, नेहा आता उद्या सांगतो, खूप झोप आली ग आणि thanks बरं का.
खूप छान मालिश केलीस तू माझी, असं म्हणून अतुल चक्क झोपला आणि नेहा हिरमुसली होऊन झोपली. आणि मग काय, दुसऱ्या दिवशी त्याला मनवण्यासाठी ती काय काय करायचं याचा मनात विचार करत होती. खूप छान तयारी करायची, त्याच्या आवडीचं सगळं जेवण बनवायचं आणि विशेष म्हणजे त्याला शांत आणि गोड बोलायचं. असं म्हणूनच तीही त्याला पाठीमागून मिठी मारून झोपली. आणि पुढे अतुल तोंड दाबून हसत होता. आणि आता उद्या तिच्याकडून काय काय करून घ्यायचं याचा विचार तोही करत होता.